रामनवमीच्या पार्श्वभूमीवर आजपासून छत्रपती संभाजीनगर पोलीस सज्ज झाले आहेत. तब्बल साडेतीन हजार पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यासह विशेष तुकड्या रस्त्यांवर तैनात करण्यात आल्या आहेत. मागील वर्षी रामनवमीच्या दिवशी शहरात दंगल झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर आता छत्रपती संभाजीनगर पोलीस सज्ज झाले आहेत. रामनवमीच्या दिवशी हिंदू मुस्लिम एकोपा छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसेल, अशी प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात उद्या श्रीरामनवमी संदर्भात आजपासूनच छत्रपती संभाजीनगर पोलीस दल सज्ज आहे आणि शहरात वेगवेगळ्या शांतता कमिटीच्या आम्ही मिटिंग घेतलेल्या आहे. वेगवेगळ्या ठिकाणी सर्व समाजातील लोकांना बोलून या शांतता कमिटीच्या मिटिंग झालेल्या आहेत. त्याचबरोबर उद्या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात श्रीरामनवमीच्या रॅलीज निघणार आहेत. मुख्यत्वे केराडपुऱ्यातील राम मंदिर जे आहे ते मुस्लिम बहुल भागात आहे. तिथे स्वतः सर्व आमचे मुस्लिम बांधव त्याच्या स्वागतासाठी, रथाच्या स्वागतासाठी स्वतः सज्ज आहेत आणि एक नवीन हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश छत्रपती संभाजीनगर शहर हे पूर्ण जगाला दाखवून देत आहे की हिंदू मुस्लिम एकता काय असते. त्याचबरोबर पोलिसांचा मोठ्या प्रमाणात तिथं बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आमचे दोन्ही जे प्लाटून आहेत एस आर पी एफचे, तसेच आमचे रायट कंट्रोल पोलीस आणि मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार आम्ही या रॅलींसाठी सर्व शहरामध्ये तैनात केलेले आहेत.
आकडेवारी जर सांगायची झाली तर किती अधिकारी कर्मचारी यामध्ये असणार?
पूर्ण शहरातील बंदोबस्त, वेगवेगळ्या स्ट्रायकिंग फोर्सेस आणि शहरातील सर्व अधिकारी आणि अंमलदार या बंदोबस्तासाठी जवळपास तीन साडेतीन हजाराचा फोर्स उद्याच्या बंदोबस्तासाठी लागलेला आहे.